भोई समाज समन्वय समिती नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन व उपोषण करताना पाठिंबा.
नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मौजे मांडवी, पाटोदा बुद्रुक, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील तलावात भोई समाजाला मच्छीमार करण्याची परवानगी द्यावी यासाठी जिल्हाधिकारी यांना वेळोवेळी निवेदन देऊनही भोई समाजातील कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असल्याने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. भोई समाजाने ठेवलेल्या पुढील मागण्या: मौजे मांडवी, पाटोदा बुद्रुक, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे तलावात भोई समाजाला मच्छीमार करण्याची परवानगी द्यावी. वच्छलाबाई मच्छीमार संस्था रद्द करण्यात यावी. या तलावात मच्छीमार करणाऱ्या देवराव दौलत माघाडे हा एकटा मच्छीमार करतो, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. पाटोदा बुद्रुक या गावामध्ये 100 भोई समाजाचे कुटुंब आहेत, तरी हा एकटा मच्छीमार करतो. शासनाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही भोई समाजाला न्याय मिळत नसल्याने भोई समाजावर आज आमरण उपोषण करण्याची वेळ असल्याचेही या समाजाने सांगितले आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे सखोल लक्ष देऊन योग्य ते न्याय देण्याबद्दल भोई समाजाकडून मागणी होत आहे.
मी प्रशांत आगिरकर, राहणार पाटोदा बुद्रुक. वत्सलाबाई मच्छीमार सरकारी संस्थेमध्ये क्रियाशील मच्छीमार नसताना सुद्धा नाही आहेत, तरी या संस्थेमध्ये अन्य जातीचे समाविष्ट केलेले आहे. तरी या संस्थेमध्ये आपल्या क्रियाशील सभासद म्हणून 7 सभासद निवडलेले आहे. त्या 7 सभासदांना अद्यापही मच्छीमार करू दिलेले नाही आहे. या संस्थेचे चेअरमन श्री नंदू विजय राठोड यांनी अद्यापही या क्रियाशील मच्छीमारांना तलावामध्ये असं एक पाय पण ठेवू दिलेलं नाही आहे. तरी यांच्यावर सध्या कारवाई करण्यात येईल असं माझं आमचं म्हणणं आहे, सभासदाचं म्हणणं आहे, पाटोदा बुद्रुक भोई समाजाचं म्हणणं आहे. चेअरमन निवडलेला आहे, हा क्रियाशील नसल्यामुळे या संस्थेवर कारवाई पण करण्यात यावी अशी आमची पाटोदा बुद्रुक या भोई समाजाची मागणी आहे. तरी आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 10 दिवसापासून या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहे. तरी शासनाचा दुर्लक्ष आहे आमच्याकडे. तरी आता या समितीबद्दल आमच्याकडून असं न्याय मिळावा आम्ही मागणी करतो. तरी आम्हाला शासनाने आणि या समितीने न्याय मिळवून द्यावा ही विनंती आमची पाटोदा बुद्रुक. हे मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही आत्मदान तरी करू शकतो आणि आंदोलन छेडू शकतो अशी आमची मागणी आहे.